नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. चला तर मग मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव बघूया. शेतकरी मित्रांनो, आज लासलगाव बाजार समितीमध्ये तीन हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक दाखल झाली आहे. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे छत्तीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, आज लासलगाव बाजार समितीमध्ये थोडीफार वाढ बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनी आपला कांदा योग्य ती प्रतवारी करून बाजार समितीमध्ये विक्रीत आणावा. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.